पौराणिक कथांनुसार सूर्यदेवांचा विवाह संध्यादेवीशी झाला होता. संध्याला सूर्यदेवांचे प्रखर तेज सहन होत नसे, म्हणून तिने स्वतःच्या छायेपासून छाया नावाच्या स्त्रीची निर्मिती केली आणि स्वतः तपस्येसाठी निघून गेली. सूर्यदेव आणि छाया यांना जे पुत्र झाले ते म्हणजे शनिदेव. परंतु शनिदेवांचा वर्ण अत्यंत काळा होता. सूर्यदेव हे तेजस्वी आणि प्रकाशमान होते. शनिदेवांच्या जन्मानंतर जेव्हा सूर्यदेवांनी त्यांना पाहिले तेव्हा त्यांना शंका आली की हा माझा पुत्र असूच शकत नाही. त्यांनी शनिदेव आणि त्यांची माता छाया यांचा अपमान केला. या अपमानामुळे शनिदेवांना खूप राग आला आणि पितापुत्रामध्ये मोठा दुरावा निर्माण झाला. असे मानले जाते की शनिदेवांच्या संतप्त दृष्टीमुळे सूर्यदेवांचे शरीर काळे पडले, त्यांना कुष्ठरोग झाला. सूर्यदेव अत्यंत दुःखी झाले. तेव्हा भगवान शिवाने सूर्यदेवांना सांगितले की शनिदेवांची भक्ती आणि योग्य वर्तणुकीमुळेच त्यांचे तेज परत येईल. दुसरीकडे राग आणि अपमानापोटी सूर्यदेवांनी शनिदेवांचे घर जाळून राख केले होते. यामुळे शनिदेव आणि त्यांची माता छाया यांचे खूप नुकसान झाले. काळानुसार शनिदेवांनी कठोर तपश्चर्या केली आणि वडिलांबद्दलचा राग मनात न ठेवता आपली कर्तव्ये पार पाडली. इकडे सूर्यदेवांनाही आपली चूक उमजली. जेव्हा सूर्यदेव शनिदेवांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले तेव्हा शनिदेवांच्या घराची अवस्था अत्यंत वाईट होती, कारण ते सूर्यदेवांनीच जाळले होते. शनिदेवांकडे वडिलांचे स्वागत करण्यासाठी काहीही नव्हते. त्यांच्याकडे फक्त काळे तीळ उरले होते. शनिदेवांनी अत्यंत भक्तिभावाने आणि आदराने ते काळे तीळ सूर्यदेवांना अर्पण केले आणि त्यांचे पूजन केले. शनिदेवांनी दाखवलेल्या या आदरामुळे आणि अर्पण केलेल्या काळ्या तिळांमुळे सूर्यदेव अत्यंत प्रसन्न झाले. आश्चर्य म्हणजे त्या काळ्या तिळांच्या स्पर्शामुळे सूर्यदेवांचे शरीर पुन्हा पूर्वीसारखे तेजस्वी आणि सुंदर झाले. त्यावेळी सूर्यदेवांनी शनिदेवांना आशीर्वाद दिला. आजपासून जेव्हा मी तुझ्या घरी म्हणजेच मकर राशीत येईन तेव्हा जे लोक मला काळे तीळ आणि गूळ अर्पण करतील त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. आपले नाते जसे आज सुधारले तसे लोकांच्या नात्यातील कडवटपणा दूर होऊन त्यात गोडवा येईल.